हा जो चौथा भाग आहे जे की आहे पिण्याचे पाणी. आता आपण जे पाणी पितो या पाण्यामध्ये आपण बघितलं की एखाद्या गावचं पाणी जे असतं ते आपल्याला चवीला थोडंसं वेगळं लागतं आणि आपल्या गावचं पाणी वेगळं लागतं. तर असं का होतं? कारण तिथल्या पाण्यामध्ये आणि आपल्या गावच्या पाण्यामध्ये काय झालेलं असतं, वेगवेगळ्या जे घटक असतात मातीतले ते विरघळलेले असतात, परंतु सर्वच घटक पा पाण्यामध्ये विरघळत नाहीत. तर आता आपल्याला बघायचं आहे की आपल्या रोजच्या जीवनातले जे काही वेगवेगळे पदार्थ आपण वेगवेगळ्या ठिकाणी वापरतो, काही खाण्यासाठी वापरतो, काही भांडी धुण्यासाठी तर काही कपडे धुण्यासाठी वापरतो, तर अशा या रोजच्या वापरातल्या पदार्थांपैकी कोणते पदार्थ हे पाण्यामध्ये विरघळतात आणि कोणते पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाही आणि त्यांना ओळखायचं कसं की कोणता पदार्थ हा पाण्यामध्ये विरघळला आणि कोणता पदार्थ विरघळलेला नाही, याबद्दल आपण थोडीशी एक कृती करून बघणार आहोत. आणि त्या कृतीसाठी बघा आपण अशा प्रकारचा एक आपण हा सेटअप आपण लावून घेतलेला आहे, बरोबर. आता या सेटअपमध्ये आपण बघूया कोणते कोणते पदार्थ आपण घेतलेले आहे. तर बघा सर्वात आधीच आपण हे जेवढे आपण पदार्थ घेतले तेवढे ग्लास घेतले, त्याच्यामध्ये आपण अर्ध अर्ध पाणी भरून घेतलेलं आहे आणि हे पाणी आपलं स्वच्छ पाणी आहे, यामध्ये कोणताही पदार्थ आपण अगोदर विरघळलेला नाही, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी आपण सर्वात पहिला जो पदार्थ आहे म्हणजे आपण घेतला इथे तो आहे वाळू म्हणजे रेती. त्यानंतर आपण घेतलं इथे क्रिस्टल सॉल्ट म्हणजेच की जाडं मीठ, ओके. आणि त्यानंतर आपण घेतलं हे आपलं रोजच्या जेवणात आपण जे वापरतो ते वालं मीठ, साधं पावडरवालं मीठ. त्याच्यानंतर आपण घेतलं आहे धुण्याचा सोडा म्हणजेच की पावडर. आपण त्यानंतर आपण काय घेतलं आहे इथे घेतलं आहे गव्हाचं पीठ म्हणजे व्हीट फ्लोअर. त्याच्यानंतर आपण काय घेतलं आहे हनी म्हणजेच की थोडंसं मध आपण या बॉटलमध्ये घेतलेलं आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे आपण ऑइल म्हणजेच की तेल, ठीक आहे, खाण्याचं तेल आपण घेतलेलं. त्यानंतर आपण घेतलं आहे साखर म्हणजेच की शुगर. त्यानंतर आपण घेतली आहे थोडीशी टर्मरिक म्हणजेच हळद आणि शेवटी आपण घेतलं आहे थोडीशी अलम म्हणजेच की तुरटी. काय घेतलेलं आहे तुरटी. हे तुरटीचे खडे होते, आपण त्याला थोडंसं क्रश करून बारीक केलेलं, ठीक आहे. आता बघूया या पदार्थांपैकी कोणते पदार्थ हे पाण्यामध्ये विरघळतात आणि कोणते पदार्थ पाण्यामध्ये विरघळत नाही. चला तर आता आपण काय करू, एक एक पदार्थ घेऊ, त्याला पाण्यामध्ये टाकू थोडं थोडं आणि त्याला असं मिक्स करू, म्हणजे असं ढवळू थोडंसं. मग बघू की कोणता पदार्थ पाण्यामध्ये विरघळतो कोणता नाही. आता बघा सर्वात आधी आपण काय करणार, ग्लास घेतला, त्याच्यामध्ये थोडीशी वाळू टाकणार. हे बघा ही वाळू आपण थोडीशी टाकली आणि वाटलंच तर याला आपण काय करू आता चांगलं असं मिक्स करू. बघा पाण्याचा रंग बदलला आहे का? झाला, ठीक आहे. पण बघा आता थोड्या वेळात जर तुम्ही याला बघाल तर सर्व वाळू तुम्हाला खाली बसलेली दिसणार. बघा ग्लासच्या बॉटमजवळ दिसतंय का बघा, दिसतंय खाली बघा, याच्यामध्ये पूर्ण वाळू खाली बसलेली आहे, आहे ना?
हो. हो.
हां, म्हणजे याचा अर्थ काय झाला, वाळू पाण्यात विरघळते का?
नाही.
नाही, वाळू पाण्यात विरघळली नाही. जर विरघळली असती तर ती पाण्यामध्ये दिसेनासी, म्हणजे डिसअपिअर झाली असती, आपल्याला दिसली नसती. परंतु वाळू आपल्याला सर्व खाली जमा झालेली दिसत आहे, म्हणजे वाळू पाण्यात विरघळत नाही. त्यानंतर आपण घेऊया आता क्रिस्टल सॉल्ट, म्हणजेच की जाळं मीठ. आता या जाड्या मिठाला आपण टाकूया, ठीक आहे, थोडंसं जाळं मीठ पाण्यात टाकूया. आणि हे पण मीठ आहे दुसरं जे आपण रोज वापरतो, याला टेबल सॉल्ट म्हणतात, तर याला आपण पाण्यामध्ये टाकूया थोडंसं, ठीक आहे. आता दोन्ही मीठ होते म्हणून आपण यांना सोबत टाकलं आहे. आता आपण काय करणार, दोघांना थोडंसं इथे अशा प्रकारे मिक्स करू. बघा, आता याला थोडंसं मिक्स करू. बघा, आता याला मी थोडं कमी वेळ मिक्स करतोय, त्याला आपण जास्त वेळ दिला, बरोबर. आता याच्यात तुला मीठ दिसतंय का सांग?
नाही.
नाही. याच्यात दिसतंय का?
नाही.
नाही. याच्यातलं जे मीठ होतं हे गायब झालेलं, जे की आपण रोज जेवणामध्ये टाकत असतो, म्हणजे बारीक पिसलेलं. याच्यामध्ये मिठाचे खडे दिसताय का बघ? आहे, थोडे थोडे आहेत. का बरं? परंतु भरपूर कमी झालेत. आपण मोठे मोठे खडे टाकलेले होते, त्यांचा आकार खूप लहान झालेला. मग याच्यातलं मीठ कुठे गेलं किंवा याच्यातलं मीठ कुठे गेलं? मीठ गायब झालं ना, डिसअपिअर झालं, ग्लासमध्ये मीठ दिसत नाहीये. याचा अर्थ काय झाला की ते पाण्यामध्ये विरघळतं. जर तुम्ही आता या पाण्याला काय केलं, थोडंसं चव जर घेतली, याला थोडंसं पिऊन बघितलं, तर हे पाणी कसं लागणार तुम्हाला चवीला?
खारट.
खारट लागणार. का खारट लागणार? कारण त्याच्यामध्ये मीठ विरघळलेलं आहे. आता मीठ हे गायब झालं, याच्यातलं पण मीठ गायब झालं, पण याच्यात थोडे थोडे खडे दिसतात. मग असं का झालं? कारण जर जे आपण पदार्थ घेतला त्या पदार्थांचे जर कण हे लहान मोठे असतील तर मोठ्या कणांना विरघळायला वेळ लागतो आणि छोटे कण लवकर विरघळतात. कळलं? चला, म्हणजे मीठ हे काय होतं मग पाण्यामध्ये विरघळतं, वाळू पाण्यामध्ये विरघळत नाही. आता आपण बघूया समोर धुण्याचा सोडा. धुण्याचा सोडा म्हणजे आपण ही वॉशिंग पावडर म्हणजेच की कपडे धुण्याची पावडर घेतलेली आहे. आता हिला आपण काय करणार, थोडंसं पाण्यामध्ये टाकून बघणार, ठीक आहे. थोडीशी पावडर जी आहे हे आपण काय केली, या पाण्यामध्ये टाकून घेतली आणि आपण याला सुद्धा आता काय करू, चांगल्या प्रकारे मिक्स करू.
बघा, पाण्याला रंग आला आहे पावडरचा.
हो.
जर ही रंगहीन असेल तर पाण्याला रंग येत नाही, लक्षात घ्या. आता तुम्हाला त्याचे कण दिसताय का याच्यामध्ये?
नाही.
दिसताय का बघा?
नाही.
नाही. दिसताय का? नाही. म्हणजे जे धुण्याचा सोडा आहे हा काय करतो, पाण्यामध्ये विरघळतो. आता आपण घेऊया थोडंसं गव्हाचं पीठ. ओके, हा व्हीट फ्लोअर आपण थोडासा घेतलेला आहे. याला आपण काय करणार, थोडंसं पाण्यामध्ये टाकणार. तुम्हाला काय वाटतं, गव्हाचं पीठ पाण्यामध्ये विरघळतं की नाही? हो की नाही? पुस्तकात काय दिलेलं आपल्या? गव्हाचं पीठ पाण्यामध्ये विरघळतं की नाही? हे बघा, पाण्याला त्याचा रंग आलेला आहे, परंतु गव्हाचं जे पीठ असतं याचे कण पाण्यामध्ये तसेच्या तसेच असतात. याचे बारीक कण असल्यामुळे ते कण फक्त पाण्यामध्ये सस्पेंडेड राहतात, म्हणजेच की पाण्यामध्ये इकडे तिकडे फिरतात, परंतु ते पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाही. हं? तर गव्हाचं पीठ जे असतं तुम्ही बघू शकता इथे की ते पाण्यात विरघळत नाही. बघा बरं, मिठाच्या मध्ये तुम्हाला कलर दिसलाय का? दिसतोय का कलर? का नाही आहे? कारण मिठाचे कण पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळतात. आपण काय घेणार आहोत, थोडंसं मध. आता बघूया हे जे मध आहे हे पाण्यामध्ये विरघळतं की नाही. थोडंसं आपण एक दोन थेंब मध पाण्यामध्ये टाकूया. ठीक आहे, एवढंसं मध आपण या पाण्यामध्ये टाकलं आहे बघा. हं? आणि याला आता मिक्स करणार. दिसतंय का मध? दाखवा मला. आहे मध आहे त्याच्यामध्ये? नाही, मध दिसेनासं झालं. याचा अर्थ काय झाला की पाण्यामध्ये मध हा जो पदार्थ आहे हा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळतो. मध काय होतं, पाण्यामध्ये विरघळतं. तुम्ही बघा, मध ज्यावेळेस आपण खातो तर हात पूर्ण असे चिकट होतात, बरोबर? नंतर त्याला पाण्याच्या धारीखाली जर आपण असं लावलं तर लगेच स्वच्छ होतात, मध हाताचं निघून जातं. म्हणजे काय झालं की ते जे पाणी आपल्या हातावरून वाहून जातं ते त्या मधाला सोबत घेऊन जातं. का? कारण ते मध त्याच्यामध्ये विरघळतं आणि ते पाण्यासोबत निघून जातं, म्हणून आपले हात स्वच्छ होतात. आता आपण काय घेणार, थोडंसं तेल घेतोय. आता हे जे तेल आहे हे आपण पाण्यामध्ये थोडंसं टाकूया. ठीक आहे, बघा हे तेल आपण पाण्यामध्ये टाकलेलं. मग आपण आता काय करतोय, याला आता ढवळूया भरपूर वेळ. ठीक आहे, आता याला फक्त काय करायचं, काही सेकंड म्हणजे जास्तीत जास्त दहा सेकंड त्याला ग्लासला आपल्याला असं अनडिस्टर्ब ठेवायचं आहे, म्हणजे त्याला हात लावायचा नाही. ते जे तेल पाण्यामध्ये खाली गेलेलं असतं ते परत बघा वरती येताना तुम्हाला दिसेल. बघा आलंय का तेल? बघ बघ तेल दिसतंय का याच्यावर?
हो. हो.
आहे. तर हे जे तेल आहे, कोणतंही तेल घ्या. मग आता हे तेल म्हणजे फक्त खाण्याचंच नको, जे पॅराशूट तेल आपण डोक्याला लावतो केसांना ते तेलसुद्धा, त्याचप्रमाणे पेट्रोल, डिझेल, केरोसिन म्हणजे जे रॉकेल असतं हे सुद्धा तेलच आहेत. हे तेलसुद्धा पाण्यामध्ये विरघळत नाही. आता आपण बघूया समोर साखर. चहा कोण कोण पितं तुमच्यापैकी? चहा पिते? चहा पिते नाही? हे पाण्यामध्ये आपण काय केलं आता, ही साखर अशी ओतलेली. आता आपण बघूया याला थोडंसं असं मिक्स करू. ठीक आहे. सरबत बनवता घरी? लिंबू सरबत उन्हाळ्यामध्ये बनवतो ना, त्याच्यामध्ये साखर टाकतो टाकतो मग नंतर दिसते साखर त्याच्यामध्ये नाही.
नाही.
म्हणजे तुम्हाला आधीच तुम्ही हे करून बघितलेलं घरी की ज्यावेळेस आपण सरबत वगैरे बनवत असतो त्यावेळेस साखर ही पाण्यामध्ये विरघळते. आता साखर टाकलेलं पाणी जे असतं ते चवीला कसं लागतं?
गोड.
गोड. गोड पाण्याची चव होती की साखरेची?
साखरेचे.
साखरेची. म्हणजे साखरेची चव जर पाण्याला आली, साखर दिसते बघा आता पूर्णपणे गायब झालेली दिसते, पूर्णपणे संपली. मग आता ही जी साखरेचे कण आहेत याच्यातले आता हे अदृश्य झाले, म्हणजे की डिसअपिअर झाले, गायब झाले. मग हे कण कुठे गेले? तर ती साखर पाण्यामध्ये विरघळलेली, म्हणून ते कण आपल्याला या पाण्यामध्ये आता दिसत नाही. म्हणजे याच्यावरून काय कळतं की साखर हा पदार्थ पाण्यामध्ये विरघळतो आणि त्याची चव पाण्याला येते. मीठ विरघळलं तर मिठाची चव पाण्याला येते. कळलं? आता बघूया समोर हळद. आपण काय घेतलेलं आहे? हळद घेतली आहे. आता थोडीशी हळद आपण या ग्लासमध्ये टाकून बघूया. बघा, ही थोडी आपली घरगुती हळद आहे, घरी बनवलेली. हां, याच्यामध्ये रंग आपण टाकलेला नाही, म्हणजे मार्केटची आपण हळद घेतलेली नाही. तरीसुद्धा बघा, कारण हळदीला नॅचरलीच तिचा रंग असतो. आता लक्ष द्या, बघा हळद रंग कसा झाला आहे पाण्याचा?
पिवळा.
पिवळा झाला. का? कारण हळदीचा रंग त्याला आला. परंतु हळदीचे जे कण असतात ते तुम्हाला याच्यात दिसताय का बघा? आहेत? हळदीचे कण दिसताय का बघ? आहे. आता काही दिवसापूर्वीच बघितलं असेल तुम्ही सोशल मीडियावरती काय याचा ट्रेंड सुरू होता हळदीचा, माहिती आहे ना? मोबाईल ठेवायचा, ग्लास ठेवायचा, त्याच्यामध्ये वरतून हळद टाकायची, है ना? तर ते हळदीचे कण असे खाली बसताना आपल्याला दिसतात, बरोबर? तर हे जे हळदीचे कण आहेत हे कण आपल्याला सांगतात की हळद पाण्यामध्ये मिक्स होत नाही. हळद ही पाण्यामध्ये न विरघळणारा पदार्थ आहे, म्हणून तिचे कण आपल्याला हळद पाण्यामध्ये तसेच्या तसेच दिसतात. काही वेळ जर तुम्ही या ग्लासला असंच ठेवलं तर हळदीचे सर्व कण खाली बसणार. आता बघा, शेवटचा आपला पदार्थ राहिलेला आहे तो म्हणजे तुरटी. काय असते? तुरटी. या तुरटीचा वापर पाणी स्वच्छ करण्यासाठी करतात. म्हणजे आपले जे वॉटर प्लांट असतात, मग त्या ठिकाणी काय करतात, जिथून आपल्याला पाणी येतं ते पाण्यामध्ये मोठं टाकं असतं, त्या टाक्यामध्ये ही तुरटी टाकतात आणि मग ते पाणी स्वच्छ होतं. तुरटीचं काम काय असतं, तुरटी पाण्यातले जे धुळीचे कण असतात त्या कणांना घेऊन खाली बसते. त्या कणांना खाली बसवण्याचं काम ती तुरटी करत असते. मग आता बघा, थोडीशी तुरटीची पावडर आपण याच्यात टाकूया.
आणि बघूया की तिचे कण पाण्यामध्ये आपल्याला परत दिसतात का थोड्या वेळाने. हम्म, बघा गायब झालेत. दिसताय का? नाही. याच्यात कण दिसताय का बघ तुला?
नाही.
नाही. तुरटी पाण्यामध्ये काय होते? पूर्ण प्रकारे विरघळते. म्हणजे तुरटी हा पदार्थ पाण्यामध्ये विरघळणारा आहे. तर अशा प्रकारे आपण काय केलं, पाण्यामध्ये विरघळणारे आणि न विरघळणारे पदार्थ बघितले. आता तुम्ही मला सांगायचं कोणते पदार्थ याच्यातले विरघळतात आणि कोणते विरघळत नाही. तर आता ईश्वरी, तू मला सांगणार पाण्यामध्ये विरघळणारे पदार्थ आणि तू मला सांगायचं पाण्यामध्ये न विरघळणारे पदार्थ. सांग ईश्वरी, पाण्यामध्ये विरघळणारे पदार्थ.
मीठ आणि तुरटी.
मीठ, मीठ, तुरटी, अजून
अजून मध.
मध, बरोबर. अजून अजून काय बघितलं आपण इकडे?
साखर.
साखर, शाबाश. पाण्यामध्ये न विरघळणारे पदार्थ कोणते? काय काय होतं? हळद, अजून तेल, शाबाश, पीठ, अजून काय होतं आपल्याकडे?
तेल. पीठ.
वाळू, शाबाश. रोज आपण हे पदार्थ कुठे ना कुठे बघतो किंवा वापरतो. तर या पदार्थांना आपण पाण्यामध्ये कोणते विरघळतात आणि कोणते न विरघळतात अशा प्रकारे आपण त्यांना आता डिवाइड केलं, म्हणजे त्यांचे ग्रुप बनवले वेगवेगळे. ठीक आहे. तर कळलं तुम्हाला पाण्यामध्ये कसे पदार्थ विरघळतात, कसे विरघळत नाही ते? हां, तर एक लक्षात घ्या, पाण्यामध्ये ज्यावेळेस काही पदार्थ विरघळतात तर काही वेळा काही पदार्थांचे जर कण मोठे असतील तर त्यांना जास्त वेळ लागतो आणि जर कण छोटे असतील तर ते पदार्थ लगेच पाण्यामध्ये विरघळतात. हे करून बघायचं असलं तर काय करायचं, सरबत बनवताना जाडी साखर येते बघा, खडी साखर असते ना, ती खडी साखर घ्यायची आणि दुसऱ्या वेळेस काय करायचं, तीच खडी साखर मिक्सरमध्ये टाकून थोडीशी पावडर करून घ्यायची आणि मग दोन वेगवेगळे ग्लास घेऊन त्याच्यामध्ये दोन्ही त्या वेगवेगळ्या साखर टाकून बघायचं आणि त्याला थोडंसं ढवळायचं. मग मला सांगा कोणती साखर लवकर विरघळणार? कोणती विरघळणार? पावडर बारीक केलेली, मिक्सरमधून काढलेली, आणि खडी साखरला विरघळायला वेळ लागेल का? कारण तिचे कण मोठे होते. आणि आता लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण बघितलं की ही जी साखर आहे, साखर ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये टाकली होती तर या पाण्याला गोड चव आली. ज्यावेळेस मीठ आपण पाण्यामध्ये टाकलं होतं तर याला खारट चव आली होती, बरोबर. मग आता ज्यावेळेस पाण्यामध्ये एखादा पदार्थ आपण टाकतो आणि तो पदार्थ पाण्यामध्ये विरघळतो तर त्याचं जे तयार होतं त्याला म्हणतात द्रावण. काय म्हणतात त्याला? द्रावण. म्हणजे हे आहे मिठाचं द्रावण, हे आहे साखरेचं द्रावण, हे आहे मधाचं द्रावण. कळलं? तर अशा प्रकारे आपण आज द्रावण, त्यानंतर पाण्यामध्ये विरघळणारे पदार्थ, न विरघळणारे पदार्थ शिकलो.